आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
योगे शेतकऱ्याचं जीवन थोडं अवघडच आहे रे.
हा हा ना.
आता या बाय पावसावर अवलंबून काही काहींनी कोणी जनावर एकीत आहे, कोणी गळ्यातलं एकीत आहे, कोणी गहाण टाकीत आहे, कोणी काय काय कुठं नाही करावं लागत आहे या बिभारणा करता आणि याच्या करता.
मग लय कुठं
हा आज सगळं होतंय तर पाऊस साथ देत नाही, पावसाने साथ दिली तर भाव भेटत नाही.
हा मग हा लेकरा बाळा तोंडातून पैसे काढी ते पिकात घाली ते पिकाला भाव भेटत नाही. काय करणार आहे शेतकरी? काम धंदे करायचे आणि ते पिकात घालायचे.
राहू का रे
कुठं
प्रधानमंत्री व्हायला उभा?
काय माणसाचं काय चाललं आणि त्यांचं काही चालत आहे. म्हणजे प्रधानमंत्री व्हायला उभा राहू कमी
मी हाल नाही होऊ द्यायचो शेतकऱ्याची,
तुम्ही का?
खरंच हाल नाही होऊ द्यायचो.
पण होतान का तुम्ही?
वतन का म्हणजे काय बोला ती रे, वतन का वतन का? आमदारकीला उभा राहिलो तर तसंच म्हणली तू. तो ऐकून आणि ते तो आईचं ऐकून मी पुन्हा माघारी घेतली.
हा लय झाले असते तुम्ही स्वतःच घाबरले.
झालो नसतो का नाही आमदार खासदार? हा त्याला काय त्याला काय हिला शिक्षण काय लय लागत का काय होत रे?
मग
हा का पैसा लागतोय? अरे त्या ऐकणारा होऊ शकतो, तर मी नाही होऊ शकत का?
हम्म
मी तर मग जनावर पिळणारा माणूस आहे.
होता ना मग लवकर.
हा
हा होता ना.
वाताना नाही व्हावा अशी देवाकडे मागणी करायची.
बरोबर.
हा आणि माहित लय मित्र आहेत मत द्यायला.
हा करेन ना मागणी.
हो माझे चाहते किती आहेत, म्हणजे उभा राहायचा उशीर आहे का पडलोच, आपलं निवडून आलोच.
हा खरंच हो लय हा
लय अरे टाइम नाही लागायचा मला. असे मत कितीक लाख मतांनी निवडून येईन.
हा
आयला हे चान्स हुकविला खरा.
तर पुढच्या वेळेस किती कधी राहत होते? किती वर्ष मिळून राहत?
पाच वर्ष मिळून राहत ते.
हा का?
जाऊ दे आता ह्यो चान्स हुकला पण पुढचा हुकू नाही द्यायचा.
हा हा मग काय आमदारकीला राहता का उभा?
नको आमदारकी नको खासदारकी नको, डायरेक्ट प्रधानमंत्री. ते आपल्या भारतातच गरीब आहे का रे? आणि भारतातच शेतकरी आहे का?
नाही नाही.
मला शेतकऱ्याचं अख्ख्या भारतातल्या शेतकऱ्याचं कल्याण करायचंय आणि म्हणून मी प्रधानमंत्री.
हा
नाही तर मग इथं झालो असतो आमदार खासदार इथं इथं, पण नुसतं आपलं नाही पाहायचं.
सगळ्या जनतेचं पाहावं लागत.
हा असं आहे हाय की नाही?
खरं डोकं आहे गाड्या तुम्हाला. हा
मग आता पाच वर्ष आता वाट पाहावं लागेल बर का. माझा पावर कसं राहील?
हा तुमच्या हाताखाली माणसं राहते.
हा कमांडो, एसपीजी कमांडो.
बंदूक घेऊनच राहते
माझ्याकडे माया असे खेटून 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 असे बंदुकी माया नाही माझ्यापाशी अशा दुसरीकडे असे धरून.
तुमच्या डोक्याला. हा दुसरी होय
हा आणि हेलिकॉप्टर फटफट फटफट मी इथून जात जाईन बर का, तुला हात करीत जाईन इथं खाली. माझ्याकडे फक्त लक्ष द्यायचं, मी वर राहीन ना.
इडा तुम्ही कुठं? मी पण येईन तुमच्या संग.
ए अरे मला काम धंदे पाहावं लागत आहेत, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी होऊ राहिलो काही हिंडायसाठी?
तुम्ही हिंडायसाठीच होता असता.
ए नीट बोल, हिंडायसाठी मला हिंडावा तर लागणच, ते मात्र तो खरंय, पण कामानिमित्त आपलं फक्त शेतकऱ्याचं कल्याण हाच माझा हेतू राहील.
हा म्हणलं हम्म असं
शेतकऱ्याचं पण आणि सगळ्याच कल्याण करीन मी.
सगळ्याच कल्याण झालं पाहिजे ना.
हा
मग काही काहीला वावर आहे तर काही काहीला नाही, हातावरच आहे ते किती गरीब आहेत.
मग हा हातावर आहे. अहो मी त्यांना पार पैशावाला करून ठेवीन.
मग मोलमजुरी करून खावा लागत आहे.
हा अहो लय अवघड आहे, लय अवघड.
लय आले हो ना मग.
हो का मग?
पण आत्ताच का अजून पाच वर्ष तर करा काम आवरा. हे पाणी भरायचं संध्याकाळी जनावर ढोराचं आवरा. चला लवकर, आताच लगे लागले उड्या मारायला.
हे ह्या बाई असं शोभत नाही पण तुला. आता मी माणूस कोण आत झालो नाही म्हणा, पण वयनच जर शिक मोठेपणा द्यायला चालू कर आताच तू.
अजून झाले का तुम्ही? आतापासूनच चालू करते, बसून राहा एका जागेवर मंत्री म्हणून.
हा? हा मग असं काम नको सांगत जाऊ माणसाला जरा, मग आपण झाल्यासारखं वाटत.
ओ मंत्री चला घरी, चला घरी,
हा घरी चाला मग, काय अडचण नाही, घरी चाल.
घास कापायचा,
हा काय
घास कापायचा म्हणलं
आता असं शोभत का तुला? मी आता उद्या हेलिकॉप्टर मध्ये हिंडन काय पुढून.
नाही मंत्री माय पुढून मी पण येईन, मी नाही राहणार इथं.
हा तुला वरून खाली टाकीन मी हेलिकॉप्टर मधून, मग हे काम कोण करीन?
चला बा पुढं. हा मी नाही करायला लागलो आप घेऊन जाऊ ना आपण पण तिकडं.
म्हातारी म्हाताऱ्याला कोण सांभाळीन? तू जर हेलिकॉप्टर मध्ये हिंडायला लागली पुढे निवडून देते का मग मला पुढच्या पाच वर्षाला?
मग
मग म्हणशील अरे तो बायकोला घेऊन हिंडला इकडे तिकडं, यांनी काय केलं?
तर आम्हाला पुण्याला तिकडे घेऊन तर जाताना राहायला.
तुम्हाला मी गाडी पाठीत जाईन, ड्रायव्हर पाठीत जाईन, तुम्ही आपल्या हिंडायचं.
हा हा
हा आपला परिवार सगळा घेऊन जायचं हिंडायला.
तुम्ही नाही का?
मी कस काय राहीन आता? माझं हिंडणं कसं, माझं काय तुमच्यावानी काय असं काय इथं ईद आहे का? नगर, पुणा, संभाजीनगर, शिर्डी असं थोडंच राहीन माझं. माझं डायरेक्ट ह्यो देश तर त्यो देश,
तुम्ही तर आताच असे हलव राहिले.
म्हणजे लयच भारी वाट राहिले मला.
चला मग.
होणार आहे मी, होणार आहे शंभर टक्के.
हा वा चला.
एकशे तीस रुपये.
आणि ह्याचं काय
आपटून टाकू का? आपटून टाकू का?
ह्याचे काय गॅरंटी बिरंटी काय?
हा, हे डोक्यात आणू का?
डोक्यात हे आणून.
<laughs>
हा भाऊ, गाव पण जाऊ दे ना, दळायला चालले. गाव पण जाऊ दे ना, मला दळायला जायचंय.
अहो दळायला जायचं ते आहे, पण तुमचं पोरग माऊली कोणकडे गेले?
आ त्यांच्या माग काम धंदे राहते भाऊ, मग आता ते क- कधी भेटायचे आहे, दळण न्यायला.
अहो कधी भेटायचे? कुठं काय सह्या करायला गेले का कुठं कलेक्टर झाले ते?
त्यांच्या माग काम राहते काही ना काही.
काम राहते.
आता जागा होईन का एवढे? कस काय दळण आणि ते न- तुमचं मोकळे असते तर घेतलं असतं बाई.
हा ना, बरं पाय बरं जागा होती का काय?
बरं आता
अहो आता जागा कशी काय होईन बाई आता?
घ्या बरं दळण पुढं.
पाहू ना, झाली तर जाऊ दे, म्हातारा माणूस आहे, घ्या इकडं.
बरं बरं झालं.
जागा पुरण का आपल्याला?
आता मला किती जागा लाज, मी काय एवढी जाड आहे का? वाळायलाच आहे ना.
आता घरी गंमत झाली का?
किती लागत जागा मला तरी?
बस बाई आता जाऊ कशी तरी दाटी चिपी करून.
बस
हा दाटी चिपी करून बसू आपण. हा
अवघडच झालं एक तर पाण्या पावसाचं आभाळ आले बाई, आम्हाला लवकर जायचं घरी,
बस
बसा,
जनावर ढोर आहेत.
माई बसता ये ना ग बाई, कधीच झालं ते गाडी.
हळूच बसा, हळूच हळूच हळूच.
आता बाई आता
आणि बैस ग, गे लवकर बसून, टाइम झालाय आपल्याला.
अहो पण मला जागाच नाही राहिली, मी कुठं बसू आता?
हा
मी काय त्यांच्या कडावर बसू का? हा
आता कोणीकडे सरकू आता?
अहो तुम्ही अख्खीच जागा आवटावली, तुम्ही म्हणे मी वाळेली आणि मला किती जागा लागती.
हा भाऊ पुढे सरका ना थोडं.
अगं बाई आता बरं आहे का आता?
आता पुढं कुठं हे तुम्ही दळणाची गोणी आणून ठेवली.
मग असं करा, मला सोडा, मग ती बाई तर चालन ताड ताड नाव तर नाही माय थोडी म्हातारी आहे. मला मला सोडा गिरणी पशी
आता बरी पीडा झाली का?
हा
आणि या तिला न्यायला माग तर चालत नाही.
अहो आमचा तो कार्यक्रम हुकून जाईल.
अगं बाई तू नव तर नाही चालशील ताड ताडा, मला टाइम लागेल, चाल जाऊ दे मला.
अहो बाई आमचा कंदुरीचा कार्यक्रम हुकून जाईल ना, पण सारे माणसं जेवून गेले, आम्ही काय तिथं जावं का पत्रवाळ्या गोळा करायला?
आता तो यामुळे झालंय.
नाही हो काय तर
आता मला ज्यादा बोलायला नको लावू, तू असती तर मला तिथं वाढ असत. आता ते संपल्यावर आता जाऊ दे, आता म्हातारा माणूस.
आता मला आधी सोडा भाऊ, मग
आता
हा बरं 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 बरं.
त्या बाई ताड ताड मागून.
अहो आता पाच किलोमीटर का होतात आता लवकर या बर का.
आता या बाय, हा लगेच आलो तर पाय पाय चालत राह पुढं पुढं.
यांच्या मुळेच झालं बाई, आता काय पीडा झाली बाई, मला पळत धावत चालावं लागलं आता.
हा.
काय खरं नाही, काय पीडा झाली बाई. हा चाललं होतं माणूस चांगलाच, एक तर साऱ्या सकाळचं आवरीत आहे, पोटात अन्नाचा कण नाही. पोरगी म्हणतो ती पोहे खाऊन जाय मम्मी, तर पोहे नाही खाल्ले म्या. हा गाई गाई पळाले, म्हणलं कंदुरीचा कार्यक्रम आहे, पोटभर जेवण. आता कसा डरा पडायची बारी. हा पोटात इथं काही नाही, पोट पर खापटी गेलं मग आलं. बाया म्हणते
का मावशी मावशी तुम्ही त्या दिवशी चांगला होता ना, कधी बसला चक्कर?
ए बाबा काय येड लागलं काय तुला? हा चक्कर बसला कस काय म्हणतो तुम्हाला?
मग बडबड काऊन करत चालल्या?
काय बाबा त्या माऊली भाऊच्या आईने फार वैतागून टाकलं, बळच आमच्या गाडीवर बसली गेली यांना घेऊन. आता मला पायी पायी चालायची बारी, पोटात एक तर कण नाही अन्नाचा, त्या कंदुरीच्या नादानी रात्री पोटभर जेवले नाही, सकाळी जनावर ढोराचा आवर आवर उपाशी तपाशी निघले, म्हणलं जाईन टपकन. आता गेले गेले जेवण म्हणलं दहा पंधरा मिनिटात जाऊ तिथं. आता सारा आवरल्यावरच येतात का काय हे बी लय अवघड आहे बाई, काही खरं नाही. हं ते माऊली भाऊन जायचं पण दळण घेऊन, आणि यांना काय बाई खाई दळणाची आईला. हा राहिले तर राहू द्यायचे ना उपाशी ते माऊली भाऊन, ते चालल्या पळत धावत दळण घेऊन आणि आमच्या यांना घेऊन गेले. जाऊ बाई लोक पाहू राहिले इकून इकून. बाया म्हणशीन बाया काय येडी झाली काय, ते पोरग म्हणलं येडी झाली. आता का नाही जाऊ गप्पात चाला ते जाऊ काही हो, ताडा ताडा चाला ते जशी बाई पडले होते रे.
आमच्या गाड्याला मारित होता काय रे? उठा रे पोंग्यानो.
आय म्हशे नुसता इथं लागत आहे गिळायला.
काय म्हणले?
हा?
कोणला बोलता?
म्हशीला म्हशीला तू म्हैस नाही हा, तू माझ्या नादी नको लागू.
हा, माय नादी नको लागू का म्हण.
गप्प ते पाव कोण आलंय पाहुणे शेजारी. राम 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 या.
राम राम. काय चाललंय माऊली?
काय माऊली
काय नाही.
काहीच नाही भाऊ, एकदम मजेत.
म्हशीला चारा टाकला होय?
आता आणली
आता आणली का?
हा, दोन चार दिवस झाले.
हा
मारीत नाही ना?
हो
बया लय चांगली म्हैस आहे. आम्हाला तर सांगितलं
चांगली आहे.
कसं आहे, उगला दिवस चालला उगला दिवस चालला आणि नुसतं खायावरीच खायचं
नाही.
हा
आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं, खायापुरतं काम करायचं,
हा जिंदगीची प्रगती करीन ती.
विषयच नाही.
जनावरात रुपयाला रुपया निघतोच,
<laughs> अहो इकल्या बरोबर लगेच बंगल्याचं काम चालू करून देऊ, आहे की नाही रे?
काय आहे? एका म्हशीत लगे बंगला होता असतोय का?
अरे काही वायदा चालू तर होईन ना, वाळू तर होईन ना, वाळू येऊन पडन.
हा, वाळू होईन भाऊ. हा, तेवढा आहे.
नाही तर लेबरला इसर देऊन ठेवायचा.
तिचं पिल्लू झालं. हा काहीतरी म्हणजे बंगल्याला सुरुवात झाली, म्हणजे प्रगतीला सुरुवात झाली.
सुरुवात झाली, प्रगतीला सुरुवात झाली.
नाही पण माऊली भाऊ तुम्ही वगार आणली म्हैस, आम्हाला सांगितलं नाही.
हा तुम्हाला काय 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 सांगायचं?
आता शेजारी
आता तुम्ही मागच्या हप्त्यात ते शेळी आणली, म्हणलं मग यांना काय काय म्हणावं, यांचे पैसे गेले असतील शेळीत, आहे की नाही?
अहो पण मग आता निदान म्हणायचं होतं ना.
ते काय शेळी बिळी काय, ते काय दोन आणि तीन हजारची आहे का? पंधरा हजार रुपये रोख कॅश मोजून दिले असते.
बाया पाहिलं का हो? तुम्ही तुम्ही
हिच्या
बाबा बाबा
तर म्हणे
गळ्यातलं मी ऐकलं, कानातलं,
हा
हा, माझ्या कानातले मोडले वगैरे घेऊन आलेत.
बाबा बाबा बाबा
कानातलं काय वाढत आहे का? आज हे हे दोन वर्षापासून हा तेवढून तेवढंच आहे.
ते वाढत आहे. हा हा हा
असं एवढं झालं का कानातलं? मग हे आता काही व्हायना वाढतंय ना.
नाही नाही नाही
हा ते बरोबर आहे.
हे विचार म्हणजे इंटेलिजंट डोकं <laughs> डोकं लागत डोकं,
हा,
नाही.
जेव्हा प्रगती होती तेव्हा वर जात माणूस. हा वर प्रगती उंच उंचावर.
वर जात उंचावर.
हा
मी म्हटलं का वर जात.
उंचावर माना ना वर जाता म्हणल्यावर माय धकधकी चालू झालती नाही ते ठोके.
अहो तुमच्या डोक्यात फक्त तेवढाच.
दन दन दन
अहो त्या दिवशी तुमच्या मनात दोघं झालं होतं. मग हे लिंपा कसा वाळलाय, कसा वाळला पाहिला का?
काय बाबा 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 काय झालंय?
काय झालं त्याला? वारा नाही गेला त्याच्यावर, ईच पडली ईच.
असा आवाज आला होता पाहुणे.
हा ए, त्या दिवशी तुझा आवाज आला,
वा, आवाज
तो आवाज याच्यावर झालता का?
आम्ही म्हणलं हा ईच पडली.
अहो याच्यावर. आणि मी इथं झोपेल म्हशी पशी नवीनच आणली म्हणलं नाही कोणी सोडून, शेजारी आपल्या कसे आहेत.
आणि एवढ्या एवढ्या जवळ ईच पडली माऊली भाऊ.
बाबा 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 बाबा,
हा
बाय बाय अवघड झालत.
तुम्ही कुणकड झोपेल होते?
इथं म्हशी पशी.
इथंच होते ते.
अयो एवढ्या जवळ वाचले म्हणायचे.
बाबो, तुम्ही वाचले म्हणायचे, पण वाचले कसे नेमकं खरं सांगा माऊली.
हा हा? वाचले कसे म्हणजे मरायला लागत होत का मग?
पहा आता
मग आमच्या अंगावर पडायला लागत होती.
अहो ते नाही म्हणत, वाच
मग काय म्हणता तुम्ही? तुम्ही वाचले कस काय? अहो भक्ती भक्ती कामाली भक्ती करे
भक्ती कोणची?
हा
आमची दोघांची भक्ती, आम्ही दोघं मिळून भक्ती करतो.
बरं माऊली, तुम्ही खरं सांगा, भक्ती करता तुम्ही म्हणता, तुम्ही नेमकी भक्ती कोंबडीची करता का बोकड्याची करिता का कोंबड्याची करिता?
हा बोला. हा हा आता भक्ती भक्ती बाजूला, खाणं पिणं बाजूला, भक्तीची भक्ती असती.
हा वा.
देवा हे बा खायला काही मना आहे का? काही खा.
ते आहे, पण आता काय मग तुम्ही कोंबड्यान बकर कोंबड्यान बकर.
कोंबड्यान बकरीत राहिलं. बर आज कुठे गेलते तुम्ही?
असं रोज रोज राहतात का?
कुठे गेलते?
आम्ही ते प्रसादामुळे गेलतो.
अहो ते प्रसादामुळे चाललो होतो, प्रसाद आणि देवाचं दर्शन.
हा प्रसाद. बस बस बस. एवढे भाविक, एवढे भाविक झाले, एवढे देवाचे हे करायला जा.
कोणत्या देवाला गेले होते?
अहो प्रसाद बिरसाद काही नाही. एवढ्या कालवण आणि एवढ्या भाकरी ना असे चार चार भाकरी चुरीत आहेत. मी त्यांच्या संग जात होतो ना तेव्हा मला माहिती आहे.
हा हा का?
आधी दोन चार भाकरी चुरायच्या, येऊ द्या रसा, येऊ द्या खडे, येऊ द्या रसा, येऊ द्या खडे.
अहो काय माऊली भाऊ,
आणि एक जण तर यांना म्हणे, अरे भाऊ वाळूचे खडे नाही इथं,
म्हणूनच चालले होते. हो.
अहो
बोकडे आठ किलोचा माणसं आले सतरा साठ असे इरमले. मग
अरे अरे अरे,
आता हे का हे पाहुणे बी आपल्या काही लय जवळचे नव्हते.
पाय जवळचे नव्हते तरी गेले
तरी चालले होते.
अहो
खायासाठी म्हणे प्रसाद.
हा,
अहो दर्शन होईन म्हणलं.
अहो माऊली दर्शन होईन म्हणलं.
कोणत्या देवाला गेला होता बोकडा?
बरं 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 थांबा थांबा, दर्शन होईन. कोणत्या देवाचं होता हो कंदुरी?
अहो एवढा कुठं राहत का?
पाय याला देव माहित नाही आणि
कोणच्या देवाचा होता का?
हा वा.
म्हणे दर्शनासाठी गेलतो.
चाललं होतं, जरी इकडं नाही भेटलं आपण माऊली भाऊच्या आईला नेऊन सोडलंय ते आपण घरी गेले गेले लगेच म्हणते चला पाहुणे, जरी कंदुरी उकली तर लगेच कोंबडा कापिते.
हा आता असं असा विषय झालता तो यो गोष्ट.
आणि माई मित्र लय चांगले आहेत आणि माई मित्र लय चांगले आहेत.
हा अगं ते कापतीन कोंबडा लगेच मला, माझे लहानपणाचे मित्र आहेत ते. हो
कोंबडा कुठे आहे हो?
अरे दोन महिने झाले, दोन महिने झाले, दोन महिने आम्हाला बोंबील नाही,
ते कापतीन लगेच. हा
बोंबील सुद्धा भेटणार खायला.
अंडे नाही का बोंबील नाही. ती एक कोंबडी होती, तिला म्हणलं एक काप तेवढी, तर ती त्या पिल्लावर बसून दिली का अंड्यावर.
हा वा. हा मग होता ना जास्त कमी पिल्ला नंतर का आपण खायला तुम्हाला.
आता कसं काय तोंडात आणायला माणूस नाही.
नाही बा पाहुणे हो
हम्म
आ, तुमचंच लय चाललं होतं.
तुम्ही, नाही नाही ताई टेन्शन घेऊ नका. मी
अहो काय माऊली टेन्शन नका घेऊ, मी एवढं स्वप्न पाहिले, मी लिंब खिशात घातले, कांदे खिशात घातले, आता तुम्हाला उधार पेट्रोल घेतलं.
अहो आम्ही उदार पेट्रोल घेतलं होतं, उदार.
कंदुरीला थोडे माणसं राहतात बर का जरा म्हणजे खावा वाटत ती माणसाला, पण इतका पिसाळ्यावानी नाही करीत कोणी.
आहा. अहो आपण सांगत नव्हतो का जात का पहिले?
हा घरी कधी भेटत नव्हतं
इकत कोण आणि बोकड्याचं एवढं महाग,
आणि कंदुऱ्या कधी सोडल्या नाही आपण.
एकही कंदुरी सोडली नाही. कोणाला राग नको यायला, कोणी नाही जरी सांगितलं.
हो ताई, म्हणून तर एवढी प्रगती झाली दोघा जणांची.
हा ना,
आता
आता बहीण बहीण हे काय आहे, हे काय आहे रे?
हा आता वय. हा
यांनी आणली शेळी, त्यांनी आणली गोगार.
हा झाली प्रगतीच झाली आता. पोर आलेत
ह्या म्हशी आहे
अरे
लग्नाला.
ना
तुला काय कमी आहे रे, काय कमी आहे?
काय कमी आहे का खायला? काही
दोन शब्द आता यांच्या समोर तुला बोलतो.
काय
अरे पासष्ट किलो सोनं आहे तुझ्याकड,
कुठं सोनं? सारा बाजारचं घातलंय कानात आणि गळ्यात, म्हणे पासष्ट किलोचं सोनं आहे.
काय बोला ती ते कळण त्याला आहे ना, तुला कळलं नाही आजपर्यंत, तुला दिसलं नाही, तू समजून नाही घेतलं फक्त.
पासष्ट
अहो कुठं आहे दाखवा ना मग, पासष्ट किलो सोनं आहे तर.
अरे आंधळी झालीस का? हे कोण आहे? सोनं नाही मग काय आहे?
बरी गमत आहे का? अहो काय माऊली तुम्ही गप्पा आणि पासष्ट किलो सोनं
आम्ही डचकलो ना माऊली भाऊ, आम्हाला वाटलं.
हा
अहो
डचाकलो म्हणजे मी म्हणलं आजपर्यंत माऊलीने नेमकं आलं कुठून, नेमकं काय ब्या.
कुठून यायचंय? तेव्हा जे चांगले माणूस, जे कर्म चांगले करतो, ज्याची वागणूक चांगली, एखादा म्हातार माणसं तोंडून ऐकलंय का?
हा
अरे तो पोऱ्या, अरे सोनं आहे सोनं. मग तसा मी
हम्म हेच म्हणलं पासष्ट किलो सोनं आम्ही
तसे आहेत ते.
मी कधी जुगार खेळलो नाही, कधी दारू पेलो नाही, कधी बायकोला सोडून दुसरीकडे कधी नजर नाही टाकली.
डचकलो.
आणि मग मी पापी आहे का?
नाही नाही नाही,
सोनं आहे सोनं, ज्याला कळत त्याला आहे.
ज्याला कळन त्याला.
फक्त
ऐक, ज्ञान घे डोक्यात ज्ञान.
फक्त सोनाराकडे मला किंमत नाही बस.
सोनाराकडे कशी किंमत राहीन हो?
माऊली भाऊ खरंच सोनं आहे सोनं.
हा
सोनं आहे ना.
अहो त्यांनी कधी तू खरंच हिऱ्यासारखे.
हिरा पण हिरा म्हणा, हा हिरा पण
हा
मग
एक जण म्हातारा म्हणे हिरा आहे हिरा, टकलाकडे पाहून.
अहो कोळशाच्या खाणीतला हिरा आहे माऊली भाऊ, पण ते कळण त्याला आहे.
हिरा
हा
आता तुम्ही पहा ना, आपण शब्द टाकला कोंबडा कापा ते नाही म्हणले का, ते ते लगेच त्यांची लगेच तयारी.
नाही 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 नाही
म्हणजे असं ते कधी असे कोणाचं मन दुखवणार
हा नाही नाही,
नाही नाही कधीच नाही.
पाहिलं का?
आता करा आता कोंबडा करा.
ते सोन्यावर
मग करते ना ते कोंबडा.
हा करीन, एवढा काय भिकारी आहे का मी एक कोंबडा कापू नाही शकत?
आणा जा जा ना, आणा ना कोंबडा
खरे
आणा ना मग, जा ना कुठून आणतात पाहते ना मी.
पाहुणे हो, तुम्ही फक्त इथं बसा पाच मिनिटं, तुम्ही घरी जाऊ नका.
हा ना बरं. हा
तुम्ही घरी गेले तर माझा आवाज तिथपर्यंत येतो का नाही येतो, तुम्हाला पुन्हा आवाज देत बसावा लागन. पाहुणे हो शिजलं, पाहुणे हो शिजलं, आणि ते शिजलेलं पाहता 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 शिजलं का नाही,
वाऱ्या वावधनाचा. हा नाही
खाऊ नाही घेत
शिजलं का नाही.
नाही नाही, मी इथंच बसतो ना, मुक्कामच करू तो इथं.
इथं बसावं इथं.
बसा इथं बसलो मग.
हा म्हशी पुढे नाही ते तिथं बसा ना, ते थोडा दर राहिला होता खांदायचा, जर शिक व्यायाम व्यायाम म्हणून जर खांदा तेवढं.
भूक लागन तवर.
पाहुणे माती काम लय केलेलं आहे. हा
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 त्यांचा झटका पाय फक्त पाच मिनिटात ते खड्डा चार फूट खोल. व्यायाम म्हणून बसा जर शिक. हो योग्य इकडे इकडे आम्ही जातो कोंबडा कापून आणतो.
हा तिथे चार पाच फूट.
काय
होय हो.
कोंबड ते अंड्यावरची कोंबडी उठते का?
हो.
मला दोन तीन दिवसात पिल्ला काढीन तीन म्हणे को- कोंबडी उठी ती का?
अरे पिल्लाचं झोपूड पडतं, पण आता हे शब्द दिलाय. हा त्यांची एक तर कंदुरी उकली बाई मुळ.
काही करा बाई, मी नाही देणार ती कोंबडी.
हा
दुसरा कोण आणा, मी नाही देत ती कोंबडी.
अरे पैसे दुसरे कोण आणा, तो कानातलं मोडलं.
हा सगळं का तुम्ही माय ऐकून तेवढे
माझ्याकडे जर सोन्याची चैन असती तर इकली असती.
म्हशी साखळी घाली का गळ्यात आणि सोन्याची चैन.
ए, नीट बोल आता, हे काय करायचं ते सांग. हे, थांब थांब थांब, आयडिया आपण काय करू.
तर मी काय सांग काय
बरं तू चाल माझ्या संग, त्याला कोंबडच चालितो, चाल तू चाल.
आता कुठून आणता?
कोंबडी अंड्यावर बसवले म्हणते, पिल्ला काढीन. मग नेमकं हे कापते आणि काय
ते काय म्हणले तर कान उघडे ठेवून नीट ऐकलं का तो?
काय
ते म्हणले माझ्या मित्राला मी गावरानच कोंबड कापीन.
असं म्हणले का?
मग आणि ते कापणार म्हणजे कापणार कोंबड.
मी काय मी काय ऐकलं नाही गड्या, मला लक्षच नाही गेलं त्यांच्याकडं.
मी ऐकलं ना, माझ्या उघड्या कानाने ऐकलेलं आहे.
बरं झालं जाऊ द्या मग, इतक्या लांब जायचं बी कंदुरीला.
आणि यायचंय बी त्याच्यापेक्षा मग इथंच
आणि तिथं कुठं लय जवळच होतं म्हणून आपला कुठं खडे खडेच वाढायचे, रसाच खाऊन आलो असतो माग.
हा रस्ताच खाऊन आलो असतो इथं गावरान कोंबड खायचं नि बाय.
आता माऊली भाऊचे काय आहे, ते दोघं नवरा बायको, त्यांचे दोन पोरं आणि आपण दोघं, एक कोंबड्यात किती का होईल.
हम्म.
चला खांदा एक धर.
आणि तो तो- तो काय करायचं, एक आयडिया तो म्हणायचं ते कनी ते गप्पा गोड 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 मारीत राहायच्या त्या योग्य आका संग.
हा
आणि ह्या बाय मला हे का खडे खडे त्याच्यातून काढायचे आणि वाढायचे, खडे खडे काढायचे आणि वाढायचे.
हे तुमचं कुडं कसं तसंच
आ- आता बरी गंमत आहे.
कुडं गेला का खडे खडे काढायचे आणि वाढायचे, खड्याचं गठुडा बांधून संगत जाऊ काय नु घरून वाळूच्या त्यांना
अगं तिथं बोलायचं म्हणलं तर ख- वाळूच्या खड्याचं गठुडं बांधू का काय? माझ्या डोक्यात घाल एखादा दगड आणून.
नाव ठुते ते मी नाही ग बाई तशा करणार.
मी नाही म्हणन, मी म्हणन बा नाही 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 नाही, बास बास बास. तो म्हणायचं नाही नाही अहो ते घ्या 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 घ्या.
हे मांजरीचा का म्हणून आवाज येतो?
तुला मांजराचा आवाज आला याचा अर्थ कळाला का? कोंबडी कापली असन आणि तिथं मांजर येड्यावानी करीत असतील. आ
रपा रपा घ्या खणून पटकन होईन तर उजूक मग बसतील म्हणशील पुरा करा मग दर मी माती काढते.
हा हा. आता डे कोंबडे कापला असन मग मुंडक पाय वडीत असतील ना इकडे इकडे, त्याच्यामुळं.
चाकू घ्या ना पटकन.
आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.